पावसाळी अधिवेशनावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्यासह भेटून मजार मोगल सम्राट बादशाह शहनशाह हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड हटवण्याचे निवेदन दिले होते. त्या निवेदनावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आदेश करून आदेशाप्रमाणे कारवाई करा असा शेरा केला होता. त्याची प्रत घेऊन आज हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे व हिंदू एकताचे पदाधिकारी छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हाधिकारी यांना भेटून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या आदेशाची प्रत देण्यासाठी जाणार होते. पण छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनाने हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे व हिंदू एकता आंदोलनाच्या पदाधिकाऱ्यांना जिल्हा बंदीची नोटीस काढली. यावेळी हिंदू एकताच्या पदाधिकाऱ्यांनी सांगली येथील शिवतीर्थजवळ सदीर सदर जिल्हा बंदीचा व छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनाच्या विरोधात संतप्त निदर्शने करून जाहीर निषेध केला. संजय जाधव, दत्ता भोकरे, मनोज साळुंखे, सोमनाथ गोटखिंडे, प्रदीप निकम प्रदीप निकम, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, गजानन मोरे, कृष्णा नायडू, अरविंद एतनाळे, अरुण वाघमोडे, गजानन माने, दिग्विजय शिंदे, शांताराम शिंदे, रवींद्र वादवणे, रवी सावंत, सुमित शिंगे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अधिवेशन झालं, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना भेटून छत्रपती संभाजी नगर या जिल्ह्यामध्ये खुलताबाद या गावी क्रूरकर्मा औरंगजेबाचं थडगं आहे, त्या थडग्याच्या बांधकामावर मजार मोगल सम्राट शहनशाह बादशाह हजरत औरंगजेब आलमगीर अशा नावानं त्या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. तो त्याचबरोबर त्या परिसरामध्ये त्या औ- औरंगजेबाच्या थडग्यावर गलब चढवली जाते, फुलमाळा चढवल्या जातात, चादर अर्पण केली जाते. राज्यातले नेते, कट्टरपंथीय मुस्लिम नेते, राजकीय नेते त्या ठिकाणी जाऊन त्या समोर नतमस्तक होतात, नमाज पठलं जातं. आणि या सर्व गोष्टी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान करणाऱ्या आहेत. ताबडतोब या गोष्टी थांबल्या पाहिजेत. राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार असताना प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या थडग्याच्या बांधकामावर दरगाह हजरत सय्यद अफजल खान नावाचा बोर्ड लावला होता. उरूस भरत होता, गलब चढवले जात होत्या, चादरी चढवल्या जात होत्या, फुलमाळा चढवल्या जात होत्या. या सर्व गोष्टी सातारा जिल्हा प्रशासनानं आमच्या मागणीनंतर बंद केल्या होत्या. आता तर राज्यात हिंदुत्वादी सरकार आहे, राज्याचे मुख्यमंत्री हिंदुत्वादी आहेत. आपण सा- छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना तातडीनं आदेश द्यावेत. विधान भवनातनंच त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. मी स्वतः होतो, भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, भाजपच्या नेत्या ॲडव्होकेट स्वाती शिंदे, त्या आम्ही जे निवेदन दिलं त्या निवेदनाची दखल घेऊन चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, तो त्या थडग्यावर लावलेला जो बोर्ड आहे तो बोर्ड काढून फेकून द्या आणि त्याचं उदात्तीकरण थांबवा, असा शेरा आमच्या त्या पत्रावर मारला. पण अद्याप अधिवेशन संपल्यानंतर कुठलीच प्रकारची त्या ठिकाणी कारवाई झाली नाही, बोर्ड काढला नाही. म्हणून हिंदू एकताचे कार्यकर्ते घेऊन ते पत्र घेऊन, आदेश दिलेलं पत्र घेऊन आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी चाललो होतो. त्या कार्यालयासमोर आम्ही निदर्शनं करणार होतो, संपूर्ण तयारी केली होती. पण मागच्या खेपेला सुद्धा आम्हाला आंदोलन करायला बंदी घातली आणि यंदाच्या ह्या आज जाणाऱ्या या आंदोलनाला सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा पोलीस प्रमुखांनी, जिल्हा प्रशासनाने आम्हाला बंदी घातली. काय कारण आहे? आम्ही निवेदन द्यायला त्या ठिकाणी चाललोय. चंद्रशेखर बावनकुळेंनी जे आदेश दिले त्याची कॉपी आम्ही त्या ठिकाणी देण्यासाठी चाललोय. तुम्ही कारवाई काय केली हे?